बोललो होतो ना, जितका तो तरसणार तितका तो बरसणार. महाराष्ट्रातला 75% शेतकरी आज पावसाला कंटाळलेला आहे. पण उद्याच्या 27 जुलैला खानदेशही कदरून जाणार आहे. पण मित्रांनो, उद्यापासून बऱ्याचशा भागांमध्ये, दक्षिण महाराष्ट्रामध्ये जनावरांची सोय लागेल अशी परिस्थिती उद्भवेल. 2-4 दिवसामध्ये पावसाची जी काही स्पीड आहे, गती आहे, त्याला थोडा थोडा ब्रेक लागत जाईल. पण पुढचे 5 दिवस हे वातावरण असंच परेशान करत राहील. पण उद्या 27 तारखेपासून वातावरणाची जी काही प्रक्रिया आहे ती आता हळूहळू धीमी होईल. त्याचे संकेत निसर्ग दाखवतोय. कुठे मोठे आता वातावरणामध्ये उघाडीसारखे चिन्ह दिसत आहेत आणि 27-28 तारखेला त्याचा जो स्लो स्पीड आहे तो मराठवाड्यासाठी आणि दक्षिण भागासाठी कमी असेल आणि 1 ऑगस्टपासून आपली कामे सुरळीत पार पडतील. पण त्यामागे अजून 2 अटी आहेत, ते आपण नंतर लॉंग
पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला.